नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पराभवाचं खापर महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकामध्ये युतीला ज्या कमी जागा आलेल्या आहेत त्याचं खापर, अनेक गोष्टी समोर आल्या त्यानंतर. मात्र प्रमुख एक मुद्दा आहे की राष्ट्रवादीसोबत युती केल्याने हा पराभव झालेला आहे आणि अजितदादा पवार यांना टार्गेट करण्यात आलं. लहानपणी एक मी म्हण ऐकली होती, ती अजूनही आपण बघितलं असेल, कुठे ऑटोवर वगैरे लिहिलं असतं, भ्रष्टाचाराने कमावलेला पैसा पोट फाडून बाहेर येतो. अजितदादा पवार हे भ्रष्टाचारी आहेत, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत शिखर बँकेचे आणि एकंदरीत राष्ट्रवादीवरच भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. आणि भारतीय जनता पार्टीसारख्या पक्षाने अजितदादा पवार यांना सोबत घेऊन फार मोठी चूक केली आहे असं सगळीकडे बोललं झालं. त्याचप्रमाणे ज्यावेळी बैठकींचे आढावे झाले, भारतीय जनता पार्टीची बैठक झाली, चिंतन झालं, त्यावेळी देखील असं म्हणण्यात येतंय की काही लोकांनी अजितदादांचा मुद्दा उचलला, युतीमध्ये अजितदादा नकोत असं भारतीय जनता पार्टीच्या आमदारांना वाटतंय. अर्थात भारतीय जनता पार्टीकडून अधिकृतरित्या कोणीही तसं काहीही म्हटलेलं नाही, पण आता असे अजितदादा व्यथित होणं स्वाभाविक आहे, कारण जर खरोखर त्यांनी SharadPawar यांच्यापासून सोडचिठ्ठी घेतली असेल, खरोखर म्हणतो मी, कारण राजकारणात काहीच सांगता येत नाही, कायमचं कोणीच शत्रू नाही आणि कायमचा कोणीच मित्र नाही, तर ही सोडचिठ्ठी खरोखर जर घेतली असेल तर अजितदादा पवार यांचे वांदे होणारच आहेत. म्हणजे आता इकडं आड तिकडं विहीर, पुन्हा शरद पवारांकडे जावं तर पक्षात जी काही किंमत होती अजितदादा यांना ती आता काही मिळू शकणार नाही. सुप्रियाताई सुळे आणि रोहित पवार यांनी मैदान काबीज केलेलं आहे, त्यामुळे तिकडे जाणं कठीण आहे. मग आता अजितदादांनी करायचं काय? असाच अपमान सहन करत, खरं तर राजकारण्यांना मान अपमान या गोष्टी नसतात, ते फक्त प्रत्येक गोष्टीमध्ये आपला लाभ कसा होईल त्याचा विचार करत असतात आणि मग युतीसोबत राहायचं की नाही असा निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे असं म्हणतात. त्यांचे सहकारी ChhaganBhujbal ते देखील मध्यंतरी नाराज असल्याची चर्चा होती. मात्र ChhaganBhujbal हुशार राजकारणी आहेत, त्यांनी OBC च्या निमित्ताने म्हणजे लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाच्या निमित्ताने पुन्हा स्वतःचं राजकारण पांढरं करून, स्वतःचं उखळ पांढरं करून घ्यायला सुरुवात केलेली आहे. आता नेमकं पुढे काय होणार असा प्रश्न आहे. आणि त्यातच अजितदादा उपोषण सोडण्याच्या वेळेला किंवा इतक्यात ते कुठेही जाहीर झालेले नाही आहेत, मीडियावर येऊन स्वतः काही बोललेले नाही आहेत. नेमकं काय चिंतन चालू आहे त्यांनाच माहिती. पण ह्या चिंतनाचा एक भाग म्हणून असं दिसतंय की अमोल मिटकरी यांनी काल PrakashAmbedkar आणि दादा एकत्र आले तर असा प्रश्न उपस्थित केला आहे. म्हणजे प्रस्तावच टाकलाय म्हणायचं किंवा गळ टाकलाय असं म्हणूयात वंचित बहुजन आघाडीला. आणि ताबडतोबच त्याला प्रत्युत्तर दिलं गेलं. रेखाताई ठाकूर पुढे आल्या वंचितच्या आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही युती सोडली पाहिजे, युती तोडली पाहिजे, तरच तुमच्याबरोबर येणे शक्य आहे. आता हे फार किचकट आहे बरं का, म्हणजे खरोखर वंचित जाईल का अजितदादांबरोबर युती सोडल्यावर किंवा युती न सोडता? कठीण मुद्दा आहे. PrakashAmbedkar अतिशय हुशार आणि चाणक्य आहेत. त्यांनी मागच्या वेळी जी चूक केली, हो चूक असं नाही म्हणता येणार, पण अनेक घोळ झाले आघाडीमध्ये सामील होण्याच्या वेळेला आणि त्यांनी स्वाभिमान जपला. राजकारणात स्वाभिमान जपणे अतिशय योग्य आहे, पण ते व्यावहारिकदृष्ट्या कितपत योग्य आहे हा प्रश्नच आहे. आणि वंचितला फटका बसलाय. वंचितचे मतदार सगळेच नाही, पण वंचितचे अर्धे मतदार दुरावले आहेत, ते पारंपरिक वोट बँकेकडे गेलेत, काँग्रेसकडे, पारंपरिक पक्षाकडे गेलेत. याचं कारण आहे की साधी गोष्ट आहे की याचं कारणच संविधान बदलणार आणि त्याबाबत प्रकाश आंबेडकरांनी काही ठोस भूमिका घेतली नाही. हा जो काँग्रेसने प्रचार केला होता की संविधान बदलणार आहे भारतीय जनता पार्टी, त्यावर जर PrakashAmbedkar ठोस भूमिका घेतली असती तर कदाचित त्यांच्यावर विश्वास ठेवून वंचितचे मतदार वंचित सोबतच राहिले असते, पण तसं घडलं नाहीये. आणि आता PrakashAmbedkar यांना हा एक नवीन मुद्दा आहे की ते राष्ट्रवादीच्या अजितदादांबरोबर जाऊ शकतात का? स्वाभाविक आहे की युतीसोबत आहे तोपर्यंत जाणार नाही असं रेखाताई ठाकूर यांनी जाहीर केलंय. त्याला PrakashAmbedkar काय उत्तर देतात किंवा PrakashAmbedkar यांचं काय म्हणणं आहे ते देखील जाणून घ्यावं लागेल, कारण PrakashAmbedkar यांना देखील आता गरज आहेच, वंचित वाढवायची आहे आणि जास्तीत जास्त सीट विधानसभेमध्ये कशा येतील हे प्रकाश आंबेडकरांना बघायचं आहे. त्याकरता त्यांची मानसिक तयारी देखील झालेली आहे, सर्व जागा लढवण्याची देखील तयारी झाली आहे. आणि माझ्या शुभेच्छा आहेत की असं जर खरोखर प्रस्ताव आला असेल तर PrakashAmbedkar यांनी काय करावे, माझं मत सांगतो मी. अर्थात PrakashAmbedkar यांनी काय करावे हे मी नाही सांगू शकणार, मी फार लहान आहे, पण तरी मला वाटतं की त्यांनी हे टाळावं. होय, कारण जर राष्ट्रवादी भ्रष्ट आहे किंवा अजितदादा पवार भ्रष्टाचारी आहेत म्हणून जर ते युतीबरोबर गेले आणि युतीचं नुकसान झालं असं म्हटलं जातंय, बोललं जातंय, तर वंचितला देखील नुकसान होईल. कारण स्वच्छ प्रतिमा असलेले PrakashAmbedkar हे भ्रष्टाचारी अजितदादांना सोबत घेतील काय? अर्थात कुठल्याही व्यक्तीला भ्रष्टाचारी म्हणणं म्हणजे त्याचे जोपर्यंत पुरावे समोर येत नाही, न्यायालयात जोपर्यंत ते सिद्ध होत नाही तोपर्यंत आरोपीच म्हणूयात आपण. तर अजितदादांना सोबत घेतल्यानंतर प्रकाश आंबेडकरांचा फायदा होऊ शकेल काय? वंचित बहुजन आघाडी सध्या क्रायसिसमध्ये आहेच, संकटात आहे आणि अशा वेळी असं वाटू शकतं की वंचितसाठी फायदा होऊ शकेल राष्ट्रवादीचा अमोल मिटकरींनी जो प्रस्ताव टाकला त्यासाठी. पण PrakashAmbedkar तसा विचार करणार नाहीत. मला असं वाटतं त्यांनी एकला चालो रे हीच भूमिका चालू ठेवावी. जास्तीत जास्त दलित ऐक्याकडे, दलितांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यावं. दीक्षाभूमीचा प्रश्न सध्या सुरू आहे. कालच नाशिकला काळाराम मंदिराबाबत एक बातमी आली आणि अर्थात ते खोडसाळपणा असेल कदाचित, पण ती बातमी देखील चिंता वाढवणारीच होती. आणि अशा वेळी जास्तीत जास्त आपल्या बांधवांना न्याय मिळवून देण्याकरता PrakashAmbedkar यांनी आता वेळ दिला पाहिजे, दलित ऐक्यासाठी वेळ दिला पाहिजे. त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत की विखुरलेले दलित नेते, विखुरलेल्या दलित चळवळी या पुन्हा एकत्र कशा येतील, किंवा वंचित समाज जो OBC मध्ये देखील विभागलेला आहे, सर्व प्रकारचेच घटक वंचितमध्ये येतात, अशा सगळ्या वंचितांना एकत्र करण्याचं काम जर त्यांनी केलं तर ते जास्त योग्य राहील मला वाटतं. अर्थात वेळ कमी उरला आहे, विधानसभेच्या निवडणुका आता जाहीर होतीलच. PrakashAmbedkar काय भूमिका घेतात त्यावर महाराष्ट्राचं राजकारण अवलंबून राहील. कारण PrakashAmbedkar हे व्यक्तिमत्व किंवा वंचित बहुजन आघाडी हा पक्ष दुर्लक्ष करण्यासारखा कधीच नव्हता आणि नाहीच. हा फक्त आत्ता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये थोडासा मागे पडलाय, पण तो पुन्हा उभारी घेऊ शकतो, कारण अतिशय एकनिष्ठ असे मतदार आहेत त्यांच्याकडे, जीवाला जीव देणारे मतदार आहेत आणि ते आहेत तोपर्यंत तरी PrakashAmbedkar यांना भीती नाही आहे. तरी देखील काहीतरी साटलोटं, काहीतरी जवळीक, काहीतरी युती आघाडी केल्याशिवाय एकटा कुठलाच पक्ष बाजी मारू शकत नाही हे सगळ्याच मतदारांना माहिती आहे. आणि त्याकरता जर तडजोड करावी लागली तर PrakashAmbedkar जातील काय, वंचित बहुजन आघाडी युती करेल काय, कोणाबरोबर? अजितदादा पवार यांच्याबरोबर. बघा, प्रश्न आहे, उत्तर मिळेलच, काय ते योग्य ते उत्तर PrakashAmbedkar देतील. पण नक्कीच तसं झालं तर तिसरी आघाडी पुन्हा, म्हणजे आता एक ऑलरेडी महाविकास आघाडी आहे, महायुती आहे, आणि आता ही वंचित आणि दादा अशी आघाडी जर समोर आली तर मोठं चॅलेंज असेल काँग्रेसला पण, भारतीय जनता पार्टीला पण. बघूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पण सध्या तरी मिटकरी यांच्या या विधानामुळे अजितदादा बेचारे वंचित के सहारे असंच म्हणावं लागेल. धन्यवाद.